नमस्कार, मी न्यूज ट्वेंटी फोर प्रतिनिधी विनोद शिंगे. आज आपण आले हातकणंगलीत. हातकणंगले नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना भाजपची प्रचार यंत्रणा सक्रिय झाली असून प्रचाराला वेग आलाय. आज भाजपच्या प्रचार यंत्रणेसाठी माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष शौमिका महाडिक वहिनी इथं आपल्या समेत आहेत. वहिनी नमस्ते. भाजपच्या वतीनं राजू इंगोले प्रचाराचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, सतरा बाकी सर्व उमेदवार आहेत. नेमकं आपलं विजन काय असेल?
अ, भाजपचं विजन हे नेहमीच विकासाचं आहे आणि तेच विजन घेऊन आम्ही लोकांच्या पर्यंत जाणार आहोत. लोकांनी यापूर्वी भाजप सरकारचं काम बघितलेलं आहे. आता लोकसभेला असू देत नाही तर विधानसभेला लोकांनी भरभरून भाजपला प्रेम दिलेलं आहे, प्रतिनिधी पण निवडून दिलेले आहेत आणि मला विश्वास आहे की ही स्थानिक निवडणूक आहे आणि लोकांना आता विकास पाहिजे आहे, त्याच्यामुळं लोक भाजपला साथ देतील.
हातकणंगल्यात अनेक वहिनी प्रश्न प्रलंबित आहेत. मग रेल्वे पुलाचा प्रश्न असू दे, रस्त्याचा प्रश्न असू दे, क्रीडांगणाचा प्रश्न असू दे, या संदर्भात आपण काय सांगाल?
नक्की मला विश्वास आहे की आता हे प्रतिनिधी जेव्हा भाजपचे निवडून येतील तेव्हा हे प्रश्न सुद्धा ते मार्गी लावतील, कारण वरती आता सरकार आपलं आहे, त्याच्यामुळे त्यांना काम करायला सुद्धा तेवढी जास्त चांगली संधी आहे खाली.
हातकणंगल्यातील मतदारांना आपण काय संदेश द्याल?
अ, मी एवढंच संदेश देईन की ही निवडणूक फक्त स्थानिक निवडणूक म्हणून बघू नका, ही आपल्या उद्याच्या भविष्याची निवडणूक आहे आणि त्याच्यासाठी आपण एक चांगला आणि योग्य प्रतिनिधी निवडणं खूप गरजेचं आहे. सत्ता असणं नसणंपेक्षा सेवाभावी वृत्ती असणं हे आज खूप गरजेचं आहे आणि ज्या उमेदवाराची सेवाभावी वृत्ती असे सगळे उमेदवार आम- आज भाजपकडून उभे आहेत. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करते की तुम्ही सर्वांनी या सगळ्यांना भरभरून मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि निवडून द्यावा.
Thank you.
Thank you.